नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधील प्रेक्षकांची लाडकी मालिका म्हणजे ठरलं तर मग. प्रेक्षक या मालिकेवर भरभरून प्रेम करतात, पण या मालिकेतील काही ट्विस्टबद्दल ते नाराजी उघडपणे व्यक्त करतात. या मालिकेची निर्मिती आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने केली आहे. त्यांचा मुलगा सोहम या मालिकेचा निर्माता म्हणून काम करतो. नुकतंच या मालिकेविषयी तक्रार प्रेक्षकांनी थेट निर्मात्याकडे केली आहे. सोहमने नुकतंच इंस्टाग्रामवर आस्क मी सेक्शन घेतलं. यावेळी त्याने चाहत्यांना विचारलेल्या प्रश्नांच्या भन्नाट उत्तरं दिली. याशिवाय त्याच्या वैयक्तिक आवडीनिवडीही शेअर केल्या. सोहमच्या आस्क मी सेक्शनमध्ये एका व्यक्तीने चक्क ठरलं तर मग मालिकेविषयी तक्रार केली. त्याने सोहमला विनंती केली की, एक छोटीशी विनंती आहे, प्लीज प्रियाला अनावश्यक फुटेज देऊ नका. कृपया सायलीचं जरा चांगलं स्टायलिंग करा. यावर सोहमने अरे बापरे, ओके असं उत्तर दिलं आहे. तर अनेकांनी सोहमला त्याच्या आवडीनिवडी विचारल्या. तुझे आवडते पदार्थ कोणते या प्रश्नाला त्याने खेकडे, दहीभात असं उत्तर दिलं. एक अशी गोष्ट सांग ज्याला तुला खूप कंटाळा येतो या प्रश्नाचं उत्तर त्याने स्वतःची काळजी घेण्याचा कंटाळा येतो असं उत्तर दिलं. सोहमने अखेरचं नवं लक्ष या मालिकेमध्ये काम केलं होतं. याबरोबर त्याने बाईपण भारी देवा या सिनेमातही छोटीशी भूमिका साकारली होती.